नारायण राणे हा अहसान परामोश मान नारायण राणे इतरांची काळजी करण्यापेक्षा तुम्ही तुमचा पक्ष का सोडलात नेपाळी वाचपन सारखा पोरगा दिसतो ना ने नेपाळी वाचपनच्या पोरग्यासारखा त्यानं कोणत्या भाषेमध्ये माझ्यावर टीका केली की जो ही कायम नार्थातच बुडालेली आहे अशा लोकांबद्दल पुन्हा मला प्रश्न विचारू नका ही गोष्ट खरी आहे की आमच्या महाविकास आघाडीच्या तीनही पक्षाच्या वतीनं आणि तिन्ही पक्षांच्या संमतीनं विरोधी पक्ष नेता महाराष्ट्र विधानसभा या करता माझं नाव देण्यात आलेलं आहे माझ्या पक्षातर्फे पण आणि आमच्या सहकारी पक्षाने देखील त्याला सहमती दर्शवलेली आहे आणि केवळ सहमती दर्शवली अशातला भाग नाही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो उपमुख्यमंत्री महोदयाना भेटलो अध्यक्षांना सुद्धा चार चार वेळा भेटलो परंतु पर्यंत त्यांनी विरोधी नेते पदाचा निर्णय हा जाहीर केलेला नाही वस्तुस्थिती खरी आहे की अडचण जी काय सातत्यानं सांगितली जात होती कि एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के ज्या पक्षाची सदस्य संख्या असेल त्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद दिलं जात असं जे सांगितलं जात होत ते, ते खरं नाही हे आम्ही नियमानं कायद्यानं सिद्ध करून दाखवलं त्याचबरोबर विधीमंडळाकडून म्हणजे विधानसभा विधिमंडळ सचिवांकडून म्हणजे विधानसभा अध्यक्षांकडूनच एक प्रकारे त्या पत्राचं उत्तर देखील आम्ही घेतलेलं आहे की दहा टक्के सदस्य संख्येची कायद्यामध्ये आणि नियमामध्ये कुठेही मागणी नाही तरतूद नाही अट नाही आणि घटनेमध्ये सुद्धा विरोधी पक्ष नेता हा ज्या पक्षाची सदस्य संख्या जास्त असेल त्या पक्षाचा निवडावा ही घटनेमध्ये तरतूद आहे त्यामुळं आपण जे अडचण सांगता अशी कुठलीही कायदेशीर अडचण कुठलीही तांत्रिक अडचण शिल्लक राहिलेली नाही त्यामुळं हा निर्णय सरकार आणि अध्यक्षांनी अध्यक्षांच्याकडे जरी बोट दाखवलं गेलं तरी शेवटी अशा विषयांमध्ये सरकारनं पुढाकार घ्यावा लागतो आणि अध्यक्षांनी सुद्धा तो पुढाकार घेण्याकरता सरकारला भाग पाडावा लागतो आणि दोघांची जबाबदारी आहे त्यांनी जरी अध्यक्षांच्याकडे बोट दाखवलं सरकारनं आणि अध्यक्षांनी सरकारच्याकडे बोट दाखवलं तरी आम्ही काय अज्ञानी नाही आम्ही काय अनभिज्ञ नाही ही दोघांची जबाबदारी मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो त्याने असं कायम माझ्याकडे लक्ष ठेवावं चांगल्या बाबतीत मी म्हणतोय लक्ष ठेवावं होत असताना आम्हाला निधी देण्यामध्ये ते लक्ष ठेवत नाही आम्हाला निधी देत नाही आमचे जे हक्क आहेत ते आमचे हक्क आम्हाला मिळवण्याकरता अशाच पद्धतीनं ते पुढाकार घेताना दिसत नाही अशा पद्धतीचं माझ्यावर प्रेम दाखवलं हे प्रेम त्यांनी माझ्यावर कायम ठेवावं अशी मी त्यांना विनंती नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे की राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंच्या त्रास दिला आणि त्यांच्यामुळेच त्यांना पक्ष सोडावा लागला काय असं आहे की नारायण आता आताच राजसाहेब ठाकरेंची जर काही प्रेम आला असेल तर आठ दिवसापूर्वी मनसेचे नेते श्री प्रकाशजी महाजन यांनी नारायण राणेंना त्यांची जागा दाखवलेली आहे तो जरा तुम्ही त्या क्लिप काढून व्हायरल करा नारायण राणे यांनी राजसाहेब ठाकरेंबद्दल किंवा त्यांच्या मुलानं जे वक्तव्य केलं त्याबद्दल प्रकाश महाजन यांनी सांगितलंय नारायण राणे हा अहसान परामोश माणूस आहे असं प्रकाश महाजन म्हणत ते तुम्ही वक्तव्य काढून बघा त्यामुळं मला असं वाटत कि त्यांनी दिलेलं उत्तर पुरेस आहे नारायण राणे इतरांची काळजी करण्यापेक्षा तुम्ही तुमचा पक्ष का सोडलात तुम्ही पक्ष काढलात तुमचा आणि एक वर्षामध्ये आपला पक्ष का सोडलात त्याच उत्तर महाराष्ट्राला द्या तुम्ही काँग्रेस पक्ष का सोडलात त्याच उत्तर महाराष्ट्राला द्या तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या परवानच्या दिवशी चिपळूणच्या मेळाव्यामध्ये रवींद्र चव्हाणांना इशारा का दिला त्याच उत्तर द्या खर तर हे नारायण राणे आणि हे राणे फॅमिली याच्याबद्दल मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं की मला प्रश्न विचारू नका कारण यांची चोच ही नेहमी नरकत परवाच्या दिवशी त्यांचा तो मंत्री असलेला तो नेपाळी वाचपन सारखा पोरगा दिसतो ना नेपाळी वाचपनच्या पोरग्यासारखा त्यानं कोणत्या भाषेमध्ये माझ्यावर टीका केली आणि हे मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत आणि म्हणून अशांची ज्यांची चोच मी कायम नरकातच बुडालेली आहे अशा लोकांबद्दल पुन्हा मला प्रश्न विचारू नका भाजपने किंवा सरकारने असं आहे की मी माझ्या एका मुलाखतीमध्ये म्हणालो होतो मी असं सांगितलं की ज्यांची चोच नरकात बुडालेली आहे सातत्यानं घाणेडच बोलतात चांगलं कधी बोलत नाही कोणाला कधी सन्मानानं कोणाचा उल्लेख करत नाही कोणाचं वय बघत नाही कोणाचा अधिकार बघत नाही प्रत्येकाला खडेड्या शब्दामध्ये बोलायचं अरे तर विषय भाषा वापरायची नाही अशा लोकांबद्दल मला पुन्हा पुन्हा प्रश्न विचारताय पुन्हा पुन्हा प्रश्न विचारताय की दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे हे घाबरलेत का असं तुम्ही विचारताय आज ताग्यात मी अनेक वेळा अतिशय मुद्द्याचं सांगितलंय की उद्धव साहेबांनी एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली उद्धव साहेबांनी एखादी सभा घेतली की हे ज्यांचं नाव विचारतात ते फक्त प्रेस कॉन्फरन्स मध्ये घेऊन प्रेस मध्ये बोलतात गेल्या दहा वर्षामध्ये यांना महाराष्ट्रामध्ये पन्नास लोकांची सभा कोणी दिले का हे एकदा तपासून बघा ह्या राणेंबद्दल हे राणे जे बोलतात त्यांना पन्नास माणसांची सभा कोणी दिले का मध्यंतरी मला असं कळलं होतं की नारायण आपल्या मुलाला सांगितलं होतं की भास्कररावांच्या बोला पण त्यांचा पोरगा परवांच्या दिवशी जो बोललाय ज्या भाषेमध्ये त्यामुळं मला त्यांच्याबद्दल हे तोंड उघडावं लागतंय की त्यांची चोच ही नेहमी नरकातच बुडालेली असते हे पुन्हा एकदा मी सांगतो व्यापायला प्रश्न परवानच्या दिवशी मी हजर नव्हतो याची फार तुम्हाला चिंता पडलेली आहे मुख्यमंत्र्यांना पडू द्या त्याचं उत्तर मी तुम्हाला दिलंय पण तुम्हालाही फार चिंता पडलेली आहे मी पक्षाचाच एक जबरदस्त असा मेळावा हा उरण मध्ये होता तिथले आमचे जिल्हा प्रमुख आणि माझी आमदार बरोबर यांनी तिथे पक्षाचा मेळावा घेतला होता त्या मेळाव्याची तो मेळावा मी अगोदर घेतला होता आणि त्या मेळाव्याकरता मी तिथे उपस्थित होतो माझ्या बरोबर आमचे दुसरे उपनेते विश्वनाथ निरुळकर ते देखील होते त्यामुळं मी गैरहर जाणीवपूर्वक नव्हतो